श्री गणेश चतुर्थीच्या मंगल पर्वावर सर्वत्र गणरायाचे मोठ्या जल्लोषात आगमन झालं आहे. त्याच पार्श्वभूमीवर मालेगाव येथील प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या मुख्य कार्यालयात येथे भक्तिमय वातावरणात आणि आनंदाने लाडक्या बाप्पाचं आगमन झालं आहे. यावेळी पाचव्या दिवसाच्या आरतीचा मान मालेगाव प्रांताधिकारी नितीन सदगीर साहेब यांना देण्यात आला. यावेळी केवळ आप्पा हिरे, प्रबंधभूमी न्यूजचे मुख्य संपादक विशाल गोसावी, महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू, ओम गोसावी, हर्षल गोसावी आदी उपस्थित होते.
प्रबंधभूमीच्या ऑफिसला पहिल्यांदाच गणपती विराजमान झाले, बाप्पाचं आगमन इथे झालं आणि आम्हाला सांगायला आनंद वाटतो की रोज वेगवेगळ्या मान्यवरांच्या हस्ते गणपतीची आरती होते. आज आम्हाला अत्यानंद आहे की मालेगावचे प्रांत अधिकारी नितीनजी सदगीर साहेब आज यांच्या हस्ते गणपती बाप्पाचा आरतीचा मान मिळाला आणि प्रबंधभूमीच्या ऑफिसला त्यांचे चरण लागले आणि प्रबंधभूमीच्या ऑफिसला त्यांनी भेट दिली. आम्हाला या गोष्टीचा अत्यानंद होतोय. पुन्हा एकदा प्रबंधभूमीतर्फे आम्ही त्यांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो, आभार मानतो. त्याचबरोबर आमच्यावर प्रेम करणारे केवळ पहिले देखील तत्परतेने आमच्यासाठी केवळ हजर असतात, त्यांचाही इथे मी सन्मान करतो, आभार मानतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.